असं सगळ्या पोरींमागे लाळ गाळत नसतं रे फिरायचं. एकीच्या मागे लागायचं आणि भिडायचं.
आमची कधी फाटत नाही आणि भीती कधी वाटत नाही.
खऱ्या आयुष्यामध्ये कोणी बॉईज आहे की नाही?
म्हणजे मित्र.
शिक्षण, संसार, लग्नाळू.
संसार आता तर.
मैत्रीची व्याख्या नव्या अंदाजात सांगण्यासाठी बॉईज थ्रीचे तीन बॉईज, त्यांच्यासोबत Director आणि दोन अभिनेत्री आपल्यासोबत आहेत. टी व्ही नाईन मराठीच्या ऑफिसमध्ये हे तिघेही आलेले आहेत. त्यांनी सेटवरती काय धमाल मजा मस्ती केली, काय मस्ती ही प्रेक्षकांसाठी ते घेऊन आले आहेत, हेच सगळं आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. प्रथम सुरुवात तुमच्यापासून करूया. बॉईज आला, बॉईज टू आला, आता बॉईज थ्री येतोय, तर तुम्ही काय वेगळं घेऊन आलात प्रेक्षकांसाठी?
अ, वेगळं म्हणजे यावेळेस ट्रॅव्हल फिल्म आहे आणि बॉईज वन आलेला दोन हजार सतरामध्ये, बॉईज टू दोन हजार अठरामध्ये आला आणि आता बॉईज थ्री आम्ही अवघ्या चार वर्षानंतर अ, प्रेक्षकांसमोर घेऊन येत आहोत. आणि अ, यावेळी आम्ही कर्नाटकामध्ये शूट केले, कोस्टल कर्नाटकामध्ये. ढुंग्या, धैर्या, कबीर हे तर आहेच, पण अ, यांच्याबरोबर आता यांना नडायला, यांना ठसन द्यायला अजून एक कॅरेक्टर आले जे की खूप पॉवरफुल आहे. अ, त्या कॅरेक्टरचं नाव आहे कीर्ती, जे अ, विदुला प्ले करते आणि त्याचबरोबर तिची फ्रेंड दाखवली आहे. अ, ती कानडी एक मुलगी आहे जी तिची फ्रेंड आहे कीर्तीची, ती स्नेहल शिदम प्ले करते. सो खूप धमाल असणार आहे यावेळेस मूवी आणि उद्याच रिलीज होते आत्ता सोळा सप्टेंबरला. सो एक्सायटेड आहोत खूप.
ओके, बॉईज बॉईज आहे, बॉईज टू आहे, आता बॉईज थ्री येतोय, तर तुमची जी तुम तुमचा जो अभिनय आहे तर काय वेगळं हे प्रेक्षकांसाठी आहे? आधी काय होतं आणि आता तुम्ही काय वेगळं करताय? आणि स्पेशली तुम्ही जसं कानडी तुम्ही एक जो टायपो दिलेला आहे तर तो प्ले करताना तुम्हाला कसं वाटलं?
खरं तर आमचे जास्त डायलॉग्स नाहीत साऊथ इंडियन लँग्वेजमध्ये, तिचेच आहेत. आणि कॅरेक्टरसाठी सांगायचं झालं तर आम्ही वर्कशॉप घेतो. अ, तिन्ही फिल्म्सला आम्ही वर्कशॉप घेतलेले. अ, विशाल सर नेहमीच घेतात, कारण कॅरेक्टरायझेशन असो किंवा म्हणजे नवीन काय अजून आपल्याला कॅरेक्टरमधून मिळेल यासाठी आम्ही नेहमीच, किंवा आणि जी नवीन ॲक्टर्स असतात त्यांचं पण आमच्यासोबत चांगलं बॉन्डिंग व्हावं आणि केमिस्ट्री छान दिसावी त्यासाठी वर्कशॉप घेतलेले असतात. आणि यावेळीसुद्धा पंधरा दिवसांचं वर्कशॉप झालं, त्यात सगळ्यांनीच कॅरेक्टरवर काम केलं. मग कधी अ, पार्थला कबीर प्ले करायला लावायचे तर कधी मला ढुंग्या प्ले करायला लावायचे, त्यामुळे मग फार हेल्प झाली.
तुमचा चित्रपटातील एखादा फेमस डायलॉग जो तुम्हाला आवडलेला आहे तर तो डायलॉग काय असेल आणि तुम्ही प्रेक्षकांसाठी सेम त्या वेमध्ये कसं प्रेझेंट कराल?
अ, खरं तर तसे मला सिनेमामध्ये डायलॉग कमीच आहेत आणि जेवढे आहेत तेवढे ट्रेलरमध्ये काय आले नाही, त्यामुळे मी माझ्या मित्राचा डायलॉग इथे चोरतो. सॉरी. आमची कधी फाटत नाही आणि भीती कधी वाटत नाही.
क्या बात आहे. म्हणजे बॉईज थ्रीची जी मजा मस्ती तुम्हाला पाहायला मिळेल ती इथेही तुम्हाला पाहायला मिळते. मी तुमच्याकडे वळते. तुमचं फार कॉमेडी आणि तुम्ही बॉलिवूडमधून इकडे काम केलेलं आहे, तर इथे मराठीमध्ये काम करताना बॉलिवूड आणि इकडे दोन ऑब्व्हियसली वेगळ्या गोष्टी आहेत, तर दोन्हीमध्ये काम करताना काय वेगळे पण तुम्हाला स्पेशली जाणवतं?
काय फक्त भाषा, बाकी तोच कॅमेरा, तीच लोकं.
तोच कॅमेरा, तीच लोकं, फक्त भाषा वेगळी, एवढाच फरक आहे. अं, म्हणजे कम्पॅरिझन्स मला ते आवडत नाही, कारण ते ज्या दर्जाचा दर्जाचा कंटेंट बनवतात त्याच्याहून चांगला कंटेंट पण आपल्याला मराठीमध्ये बनवता येतो आणि अ, तो बनतो सुद्धा. फक्त एकच फायदा की त्यांची भा भाषाच हिंदी असल्यामुळे हिंदी भारतात सगळ्या सगळ्यात जास्त बोलली जाणारी भाषा आहे. त्यामुळे फक्त त्यांच्या त्यांच्याकडे काय फायनान्शियल सपोर्ट जास्त किंवा फायनान्स त्यांना जास्त होतो, कारण पैसे इन्कम वाढतं. सो काय फरक काहीच नाही, दोघांचाही कंटेंट एवढाच चांगला असतो आणि अ, दोन्ही इक्वली, मला दोन्हीकडे इक्वली काम करायला मजा आली दोन्हीकडे.
अ, तुमचा अण्णावाला भलताच लुक सोशल मीडियावरती चांगला व्हायरल होतोय, तर तो लुक करताना आणि आपला मराठी वेश वेश असतो आणि तो अण्णावाला लुक आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही जेव्हा कॅरेक्टर प्ले केलं तेव्हा अनेक इंटरव्ह्यूजमध्ये तुम्ही म्हणालात की हा एकदम सोयीस्कर असा मला वाटतोय, तर काय त्याच्याबद्दल तुम्हाला वाटतंय, आणखी काय सांगाल त्याबद्दल?
सोयीस्कर म्हणजे <laughs> ते अ, आता तुम्ही जीन्स घालतो आपण किंवा कुठल्या बा- बाकी पॅन्ट्स घालतो, सो त्या टाईट होतात किंवा तुम्ही शॉर्ट्स घातल्या तर डास चावतात पायाला, कारण ते शॉर्ट्स असतात. सो हे त्याच्यामधलं आहे की हे तुम्हाला फुल कव्हर पण करतं पण तुम्हाला गरम पण होत नाही, मोकळं वाटतं. सो जीन्स टाईट होतात किंवा असं होतं. सो लुंगी ही परफेक्ट आहे की तुम्हाला डासही चावत नाहीत पण तुम्हाला असं त्रास पण होत नाही, एकदम सुटसुटीत. आणि ती मुळात ती वेअर करायला खूप सोपी आहे, नेसतात ना लुंगी, हां लुंगी ती नेसायला, हां नेसायला खूप सोपी आहे. आणि ते आता आम्ही शिकलो आहे, आमचे काही मद्रासी मित्र आहेत त्यांनी आम्हाला आता लुंगी कशी घालायची शिकवलं आहे आणि आम्ही आता व्यवस्थित शिकल्यामुळे ती सुटत बिटत नाही कधीच. आम्ही नाचू नाचतो आम्ही प्रॉपर लुंग्या घालून आणि मस्त फील आहे. मी आता पुण्यात पण वापरायची म्हणतोय हळूहळू.
बॉईज थ्री मधून अ, पार्थ हे प्रेक्षकांसाठी काय नवीन घेऊन आलेले आहेत?
येस, आमच्यासाठी हेच चॅलेंज होतं. जसं प्रतीक म्हणलं की आम्ही वर्कशॉप्स वगैरे आमचे झाले, सो त्याच्यामध्ये आम्ही त्याच्यावरच वर्क केलं की आपले म्हणजे आता स्पेशली ढुंग्या धैर्य आणि कबीर हे तीन कॅरेक्टर्स लोकांनी आधी दोनदा पाहिलेत. सो जेव्हा तुम्ही तिसऱ्यांदा तेच कॅरेक्टर्स करता तेव्हा त्याच्यात नवीन पण काहीतरी असायला हवं, पण सेम टाईम जुन्याचा फ्लेवर मिस नाही व्हायला पाहिजे, त्यांना ती मजा पण आली पाहिजे, पण स्टील त्यात काहीतरी नाविन्य पण पाहिजे. सो मग ते आमच्यासाठी चॅलेंज होतं, पण आम्ही वर्कशॉपमध्ये त्याच्यावर काम करून अ, नवीन काहीतरी देण्याचा प्रयत्न केला आहे. आणि अ, नवीन ह्यावेळेला तेच आहे की ढोंग्या त्याच्या आयुष्यात कधीच कर्नाटकाला गेला नसता, पण तो आता आला आहे कर्नाटकात आणि जसा ढोंग्या आहे तसा ढोंग्या म्हणजे त्याच्यासारखा माणूस कर्नाटकात गेल्यावर तिथल्या लोकांना भेटल्यावर काय होईल हे आता सिनेमात सगळं आहे.
अच्छा, मी सुमंत शिंदे यांच्याकडे जाते. तुम्ही अ, कबीर हा रोल प्ले केला, त्यामध्ये तुमची कुस्ती हा जो काही विषय आहे, म्हणजे लग्नाळू गाण्याव्यतिरिक्त हे खूप हायलाइट मध्ये येतंय की तुम्ही खऱ्याखुऱ्या माणसांसोबत कुस्ती केली आहे, तर तो तुमचा प्रसंग कसा होता?
ॲक्च्युली तो प आमचा शूटचा पहिला दिवस होता आणि तेव्हा आम्हाला असंच सांगितलं होतं की, म्हणजे मला असं सांगितलं होतं की बॉडी डबल येईल <laughs> आणि ते करून टाकेल.
हो.
पण माझं असं होतं की ओके, आपण बघू, तिथे ठरवूयात की कसे स्टंट्स असतील त्या हिशोबाने, कारण पहिला दिवस होता म्हणून जास्त रिस्क पण आम्हाला घ्यायची नव्हती. आणि नंतर आम्ही बॉडी डबलला बघितलं आणि तो बॉडी डबल डबल दुसराच म्हणजे <laughs> बॉडी पार्ट टू असं काय म्हणतो, असं खूपच वेगळा दिसतो म्हणजे तो. तर म्हणजे काय सिमिलॅरिटीज नव्हती, काय साम्यच नव्हतं. तर मग आम्ही असं तिथेच त्या ऑन the spot आम्ही असा निर्णय घेतला की एक काम करतो, मीच करतो जे काय असेल ते, थोडंफार काय खर्चटलं तर मग ते आपण बघून घेऊ. आणि मग सगळे स्टंट्स मीच केलेत, म्हणजे त्यातले पण आणि जे काय ओव्हरऑल फिल्ममधले स्टंट्स आहेत ते माझे मीच केलेत. ह्या दोघांनी बॉडी डबल वापरलाय का नाही हे मला माहीत नाही, <laughs> माझे मीच केलेत.
अच्छा, आता कुस्ती, तुम्ही कुस्ती खऱ्या पैलवानांसोबत कुस्ती केली आहे, तर मग नेमका तो अनुभव काय होता? म्हणजे त्यांनी उठा के पटक दिया की तुम्ही त्यांना उठवून पटकवलंय, काय तो अनुभव होता?
नाही नाही म्हणजे मी उचलायला जा जायचो तेव्हा ते म्हणजे माझाच एक हाडकं इकडून तिकडे आवाज यायचा, म्हणून त्यांनीच उचललं मला, त्यांनीच पटकलं.
अच्छा,
हां, पण फक्त आता ते लोकांना का का पटकलं बाबा हा प्रश्न एकदा थिएटरमध्ये जाऊन पडेल आणि त्याचं उत्तर पण त्यांना लगेच मिळेल.
ओके. मग पैलवानांना पटकणं जास्त इझी होतं की आपल्या मित्रांना?
ह्यांना मी कधीच पटकलं नाही ना.
पण समजा जर असा काही प्रसंग आला, मस्ती झाली,
ह्यांना ह्यांना ऑब्व्हियसली हे पैलवान थोडी आहेत. <laughs> म्हणजे पैलवानांना तर त्यांना एक्सपिरियन्स असतो ना. पार्थला काय मी म्हणजे असं ऑब्व्हियसली त्यांना यांनाच म्हणजे
ऑब्व्हियसली तुमचा कल यांच्याकडेच आहे.
हा
चित्रपटामध्ये तुमचं आणि वेदुलाचं जे काही ट्युनिंग आहे ते भन्नाट दाखवलेलं आहे, पण खऱ्या आयुष्यात तुमच्या दोघांचं ट्युनिंग किती चांगलं आहे?
म्हणजे चांगलं आहे, कारण सगळ्यांबरोबरच चांगलं ट्युनिंग आहे. आणि वर्कशॉपमध्ये आम्ही जेवढं एकमेकांशी जेल झालो तितकंच आम्हाला वाटतं सेटवर एकदा गेल्यानंतर जेव्हा ते एक काय म्हणतात ते एक ग्राफ किंवा तो एकदा पॅच सुरू झाल्यानंतर ते इझी पडलं, कारण आम्ही सुरुवातीला मॉन्टाजेस शूट केले आणि त्याच्यात मग हळूहळू थोडंसं एक अंडरस्टँडिंग वाढली किंवा एक कळलं की बाबा मी कसं करतो आणि ती कशी करते, तर त्या हिशोबाने आम्ही एक आमचं केमिस्ट्री कुठेतरी एका लेवलवर नेली. आता ती प्रेक्षकांना कशी आवडते ते बघू.
ओके, तुमच्या चित्रपटामध्ये मैत्री आणि लव्ह स्टोरी हे दोन अ, जास्त प्रमाणात हायलाइट आहे, तर तुम्ही काय प्रेफर कराल, लव्ह स्टोरी की मैत्री?
आता लव्ह स्टोरी ही आहे, लव्ह स्टोरी खरंच आहे फिल्ममध्ये.
पर्सनल याच्यामध्ये ना,
नाही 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 फिल्ममध्ये
पर्सनल आयुष्यात नाही,
पर्सनल लाईफ नाही,
फिल्ममध्ये फिल्ममध्ये ना,
पर्सनल
पर्सनली पर्सनली नाही, पर्सनली.
पर्सनली नाही रे, फिल्ममध्ये. अरे सापड्या नाही नाही फिल्ममध्ये तर ठीक आहे, रिअल लाईफमध्ये आणि फिल्ममध्ये लव्ह स्टोरी कसं पहिल्या पार्टमध्ये वेगळी, दुसऱ्यात तिसऱ्यात वेगळी, पण मैत्री कशी आमची टिकून आहे तिन्ही पार्ट्समध्ये आणि ती पुढे पण टिकून राहील हे ह्याची मला गॅरंटी आहे. लव्ह स्टोरीचं काही गॅरंटीड नसतं बाबा.
म्हणजे तुम्हाला म्हणायचंय की गर्लफ्रेंड एक दोन तीन अशा होऊ शकतात, पण मित्र तेच राहतील.
हो, म्हणजे मित्र आपण चेंज नाही, चल तू तू ये आता असं नाही करत आपण. गर्लफ्रेंड बदल बदलतात किंवा तसं होऊ शकतं, पण मित्र
मान्य केले तुम्ही गर्लफ्रेंड बदलू शकतात, मित्र तेच राहतील.
राहिलेत, प्रूफ आहे, राहिले तिन्ही पार्ट्स, राहिले तिन्ही पार्ट्स मध्ये.
आणि मुली नाही राहिले
हो, <laughs> मुली नाही राहिल्या ते पण प्रूफ आहे, ते आता त्यांच्याकडे.
बॉईज थ्री बॉईज थ्री मध्ये तुम्ही वेगळं प्रेक्षकांसाठी काय घेऊन आलाय जे आधी दोन बॉईजच्या चित्रपटांमध्ये नाहीये आणि तुम्हाला असं वाटतंय की ते नवीन मी प्रेक्षकांसाठी घेऊन आलोय?
अ, यावेळेस आम्ही एक साऊथ इंडियन कल्चर किंवा महाराष्ट्रीयन कल्चर जो काय असतो त्याचं एक कॉम्बिनेशन तुम्हाला बघायला मिळेल फिल्ममध्ये, जे आज आधीच्या दोन्ही पार्ट्समध्ये आपल्याला बघायला नाही मिळाले. आणि ट्रॅव्हल फिल्म आहे, जसं प्रतीक बोलला, रोड ट्रिपवर जर्नी आहे ही फिल्म. आणि लोकांना मराठीत हे बघायची हे बघायची सवय नव्हती किंवा हे ब बऱ्याच वर्षानंतर अशी एक टाईपची फिल्म येते मराठीत, तर ते एक नवीन आहे. अजून ॲक्टर सगळे नवीन आहेत, आम्ही तिघे तर आहोतच, पण आमच्याबरोबर विदुला आहे, स्नेहल आहे, ओमकार भोजने परत आहे, समीर चौगुले सर आहेत, गिरीश कुलकर्णी सर आहेत, बाप्पा जोशी आहेत, माधवी जुवेकर मॅडम आहेत. तर बरीच मोठी स्टारकास्ट आहे आमच्याबरोबर. आणि ह्या व्यतिरिक्त पाच गाणी आहेत फिल्ममध्ये जे Avadhoot Gupte सरांनी दिली आहेत आणि खूप धमाल गाणी दिली आहेत. लग्नाळूचं एक परत एक नवीन व्हर्जन आपल्याला ऐकायला मिळालं. मग मनात शिरली जे सोनू निगम सरांनी गायलं आहे आणि त्याची म्हणजे त्या गाण्यावर मी परफॉर्म केलं आहे, ह्याचं पण मला एक वेगळं प्राऊड फिलिंग आहे. तर आणि ते लोकांना थिएटरमध्ये गेल्यानंतर मला असं वाटतं की लोकांचे पैसे वसूल होतीलच आणि हेच ह्या फिल्मची खासियत आहे.
दहावीमध्ये अ, मालिकांमध्ये काम करायला सुरुवात केली, त्यामध्ये मालिकांपासून सुरुवात केली. बॉईज टू आणि बॉईज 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 टू हा फॉलो केला हे अनेक इंटरव्ह्यूजमध्ये तुम्ही सांगितलंय. तर असं वाटलं होतं का कधी की मी बॉईज थ्रीमध्ये अभिनेत्री म्हणून काम करेल?
नाही, कधीच नाही खरं तर. कारण अ, मी अ, ह्यांचा हे बघितला होता, बॉईज टूचा सक्सेस पार्टी, सक्सेस पार्टीचा व्हिडिओ बघितलेला, ज्याच्यामध्ये त्यांनी बॉईज थ्री अनाऊन्स केला होता. आणि हा अगदी तीन चार वर्षापूर्वीचा व्हिडिओ व्हिडिओ असेल यूट्यूबवर. आणि मला असं झालं की अरे वा, आता बॉईज थ्री पण येतोय. आणि माझ्या तेव्हा पण कुठेच डोक्यात नव्हतं की अरे बाबा आपण बॉईज थ्रीमध्ये ॲज अ हिरोईन म्हणून कास्ट होऊ. पण अ, ते झालं आणि I am so happy की मी ज्यांची फॅन होते त्यांच्यासोबत मला काम करायला मिळालं.
अच्छा, डेब्यू फिल्म आहे, त्यामध्ये लग्नाळू हे ऑलरेडी फेमस होतं, त्याच गाण्यामध्ये लग्नाळू टूमध्ये तुम्हाला चांगलं काम करायला मिळालं, चांगला डान्स हा प्रेक्षकांच्या पसंतीस आलेला आहे. तर हे सगळं कसं जमवून घेतलं? म्हणजे डेब्यू फिल्म आहे, त्यामध्येही फेमस गाण्यावरती डान्स करायचा आहे, तर ते कसं जमवून घेतलं?
जेव्हा लग्नाळू ऐकलं होतं तेव्हा अर्थात तेव्हा प्रत्येक मुलीला असं वाटलं होतं की एक मुलीचा रिप्लाय पण यायला पाहिजे लग्नाळूवरती. आणि मी खूपच खुश होते की अवधूत सरांनी ते गाणं लिहिलं आणि ते लकीली माझ्या पदरात <laughs> पडलं. सो मी खूप अ, माझ्या हंड्रेड पर्सेंट दिलंय डान्स करताना पण किंवा ओव्हरऑल परफॉर्मन्स देताना, कारण डान्स करायला मला मुळात खूप आवडतं. आणि त्यात पहिला पिक्चर डान्स आणि you know सगळ्यांची एक एनर्जी होती सोबत. म्हणजे माझी जरी एक पहिल्या पिक्चरची एक वेगळी एनर्जी असते, पण ह्यांच्या फुल टीमकडूनच मला असं कुठेच वाटलं नाही की ह्यांचा तिसरा पिक्चर आहे म्हणून ते सगळे असे की अरे हा चल असं आहे. ते सगळे तेवढ्याच मेहनतीनं काम करत होते. सो मला खूप त्यांची मदत झाली.
वेदुलाचा एक डायलॉग चित्रपटात खूप फेमस होतोय, जो लव्ह स्टोरीवरती आहे की एकाच्या मागे लागायचं आणि भिडायचं, तर तो डायलॉग टीव्ही नाईनच्या प्रेक्षकांसाठी एकदा होऊन जाऊ देत.
ऐक, माझा आता आवाज पूर्णच बदललाय <laughs> पण मी ठीक आहे. असं सगळ्या पोरींमागे लाळ गाळत नसतं रे फिरायचं, एकीच्या मागे लागायचं आणि भिडायचं.
शेवटचा प्रश्न, बॉईज थ्री मध्ये काम केले, थ्री बॉईज तुमच्यासोबत होते, खऱ्या आयुष्यामध्ये कोणी बॉईज आहे की नाही?
म्हणजे मित्र <laughs> म्हणजे म्हणजे मित्र म्हणताय का बॉयफ्रेंड विचारताय, ह्याच्यात मी कन्फ्युज झाले.
आता तुम्हाला काय सांगायचंय?
बॉईज आहेत. <laughs> ओके, मी सेफर साईडलाच जाईन. <laughs> मी सेफर साईडलाच जाईन की हो मित्र खूप आहेत माझे. आणि
आणि तुमचे तुमचे कलाकार जर तुम्हाला विचारत असतील की काय ग बॉय आहे की नाही तुझ्या आयुष्यात, तर तुम्ही त्यांना कसा रिप्लाय कराल?
कलाकारांना तुम्हाला माहित नाही काही काय विचारताय.
हो, आपण अभिनेत्री स्नेहलकडे वळूया. तुमचा एक राऊडी लुक, म्हणजे तुम्ही त्या तामिळ ह्याच्यामध्ये राऊडी लुक तुमचा दिसतोय, तो सगळा गेटअप आहे, त्यामध्ये अनेक तुमचे डायलॉग तसे फेम झालेले आहेत. तर महा मराठी बोलणं आणि तो डायलॉग रिप्ले करणं, तर ते कसं जमवून आणलं आणि ती पूर्ण रियालिटी दाखवणं, तर ते कसं जमलं तुम्हाला?
अ, जसं की आता सगळेच म्हणाले, आम्ही वर्कशॉप केलं होतं आणि वर्कशॉपमध्येच आम्ही त्याच्यावरती काम केलेलं आहे. सो कन्नडी जेवढे डायलॉग आहेत तेवढे सगळे वर्कशॉपमध्येच डेव्हलप केलेत आम्ही.
कन्नडी तुमचा एखादा डायलॉग जो तुम्हाला आवडलाय?
अ, सगळेच डायलॉग आहेत, पण जो एक आहे तो मी बोलते. निर्जन रस्ತೆಯಲ್ಲಿ ಒಬ್ಬಳೇ ಏನ ಮಾಡ್ತಿದ್ದೀಯಾ?
ओके, आता त्याचा आमच्या प्रेक्षकांना अर्थही सांगून द्या.
अ, ह्या सुमसान रस्त्यावर तू एकटी काय करतेस?
ओके, तुमची भूमिका ही बॉईज थ्री मध्ये काय आहे आणि काय तुम्ही प्रेक्षकांसाठी घेऊन आलात?
अ, मी कीर्तीची मैत्रीण लता हे कॅरेक्टर प्ले करते आणि हे सगळे जेव्हा कर्नाटकात येतात तेव्हा ते आमच्या घरी थांबतात आणि काय मजा मस्ती करतात हे सगळं सोळा सप्टेंबरला दिसेलच प्रेक्षकांना.
ओके, मी Director सरांकडे येते. माझा पहिला आणि थेट प्रश्न आहे तुम्हाला की बॉईज थ्री हा चित्रपट प्रेक्षकांनी का पाहावा?
माझं पण एकच उत्तर आहे, अवधूत गुप्तेच्या गाण्यासाठी पाहावा, कारण बाकी का पाहावा याची सगळी उत्तरं या चौघांनी दिलेली आहेत. तर माझं एकच उत्तर आहे, Avadhoot Gupte जो सिनेमाचा प्रेझेंटर आणि म्युझिक Director आहे त्याच्यासाठी, आणि सिनेमाचा डी ओ पी योगेश कोळीसाठी, आणि सिनेमाचा रायटर ऋषिकेश कोळी, आणि कॉस्ट्युम डिझायनर सगळ्यांसाठी. मी सोडता बाकी सगळ्यांसाठी हा सिनेमा पाहावा.
तेच बॉईज आणि हीच हिरोईन जे तुम्ही तेव्हा कास्ट केलं, तर करताना कलाकार चूज करायचे होते, तर तुम्ही हेच बॉईज आणि हेच कलाकार का निवडले?
प्रेक्षकांना हे तिघं आवडलेत म्हणून हे तिघं जणं, आणि मग ऑडिशन झालं प्रॉपर. दोनशे सोळा दोनशे सतरा मुलींचं ऑडिशन झालं आणि मग पन्नास पन्नास सतरा सतरा दोन एक असं तिचं ऑडिशन झालेलं आहे.
बॉईज, बॉईज टू आणि आता बॉईज थ्री आलाय, तर ह्या दोन चित्रपटांपेक्षा काय वेगळं हे बॉईज थ्री मध्ये आहे?
वेगळं खूप आहे, कॉन्सेप्ट वाईज वेगळं आहे. अ, अ, हे तिघं जरी सेम असले तरी यांची रिॲक्ट होण्याची पद्धत वेगळी आहे. नवीन मुलगी आहे, नवीन अ, मैत्रीण आहे तिची, आणि नवीन व्हिज्युअल्स आहेत, नवीन स्टोरी आहे. फक्त बॉईज थ्रीचं फॉन्ट बॉईज थ्रीचं फॉन्ट पण नवीन आहे.
अच्छा, बॉईज थ्रीचं पण पण नवीन आहे. साऊथ चित्रपटांचा एकूणच प्रेक्षकांचा जो कल पाहता तो तुम्ही ट्विस्ट बॉईज थ्री मध्ये आणण्याचा प्रयत्न केलाय का?
अजिबात नाही, कारण आम्ही मागच्या बॉईजला नॉर्थला गेलो होतो, यावेळेस ठरवलं की नाही साऊथला जाऊ, आणि साऊथमध्ये पण कर्नाटकामध्ये जाऊ. आणि कुणाला कॉपी करायचं असं म्हणणं नव्हतं, कारण आता आम्ही ठरवलं होतं की ते आपल्याकडे येतात तर आपण पण त्यांच्याकडे जाऊन बघूया काय होतं, कदाचित ते प्रेक्षक आपल्याकडे येतील.
ओके, आपण एक शॉर्ट रॅपिड फायर घेणार आहोत, त्यामध्ये क्विक तुम्हाला आन्सर करायचे आहे. तर मी सुरुवात करते. Boys, boys two, boys three.
Boys four.
क्या बात आहे. म्हणजे तुम्हाला टीव्ही नाईनच्या ऑफिसमध्ये बॉईज फोरची घोषणा झालेली दिसत असेल. लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज?
Arrange marriage.
नवीन तुमच्या खऱ्या आयुष्यातली वेदुला की चित्रपटातली वेदुला?
म्हणजे विदुलाच आहे ना त्यात दोन्हीमध्ये पण,
खऱ्या आयुष्यात वेगळी असेल ऑफकोर्स.
Real life मधली
खऱ्या आयुष्यातली विदुला.
ओके, मालिका, चित्रपट की बॉलिवूड?
<laughs> काम, कुठलंही काम.
ओके, शिक्षण, संसार, लग्नाळू.
संसार आता तर संसार संसार.
आणि तुम्ही काय सांगाल की तुम्हाला आवडलेलं, ऑब्व्हियसली तुम्ही बॉईज थ्री असं सांगाल, पण बॉईज, बॉईज टू आणि बॉईज थ्री मध्ये सगळ्यात चांगलं कॅरेक्टर कुणाचं वाटलं?
गिरीश कुलकर्णीचं.
आता तुम्ही <laughs> आता तुम्ही सगळ्यांनी उत्तर द्या, लग्न कधी करताय?
मिळेल तेव्हा मुलगी.
Rapid fire.
हा, मुलगी मिळेल तेव्हा करू.
ते दे उत्तर.
काय चार पाच वर्षांनी.
चार पाच पाच वर्ष.
लग्नाळू, लग्न कधी करताय?
आई ग, प्रेमात पडलं.
ओके
दोन एक वर्षात.
वाटलं की करणार लगेच.
ओके, तर ही बॉईज थ्रीची भन्नाट टीम टीव्ही नाईन मराठीच्या ऑफिसमध्ये आलेली आहे. सोळा सप्टेंबरला हा चित्रपट रिलीज होतोय. भन्नाट मजा मस्ती तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलीच असेल. चित्रपटात ही अशीच भन्नाट मस्ती आहे, तर तुम्ही जाऊन चित्रपट नक्कीच पहा.